JUNNAR TIMES मध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मी उभा आहे, आता तुम्ही पाहिलंय का हा नगर कल्याण महामार्ग आहे आणि या महामार्गाला जोडून हे उदापूर गावामध्ये हा रस्ता जातो आणि कोपरे मांडवे जो आदिवासी भाग, इथं जवळजवळ 30 ते 35 वाड्या वस्त्या किंवा गावं आहे, हे जोडणारा रस्ता आहे. शासनाने या भागाची प्रगती व्हावी आणि जो जुना रस्ता होता तो खराब झाला होता, त्या अनुषंगाने या ठिकाणी कोट्यवधी रुपये, मला अशी माहिती समजली का 8 कोटी रुपये खर्चून या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता नवीन आता गेल्या 1-1.5 महिन्यापूर्वीच करण्यात आलेला आहे. या कामाची दर्जा अतिशय खराब झालेला आहे. त्यासाठी या गावच्या ग्रामस्थांनी आपल्याला इथं बोलवलेलं आहे. तर आपण सर्वप्रथम जाऊया. बाबा, नाव काय आपलं?
पांडुरंग साधू शिंदे.
आता काय बोलाल या रस्त्याकडे पाहून?
रस्त्याची आज अशी दयनीय अवस्था आहे, एक महिना झाला नाही अजून रस्ता करून. त्या रस्त्याचे गेले कमीत कमी 10 वर्षांनी असा खराब होतोय तो रस्ता आजच एक महिन्यामध्ये खराब झालेला आहे. M30चा जो काय याचं काँक्रीट होतं, त्या काँक्रीटची आज जर ही अशी अवस्था ह्या कंत्राटदार कोण आहे त्यांनी केलेली आहे, त्याची पूर्व वरील स्तरावर चेकिंग होऊन ते काम पूर्व परत एकदा डबल फेरी त्यांना काम करायला सांगावं, नाही तर त्याला काळ्या यादीत त्याचं नाव टाकून द्यावं त्या कंत्राटदाराचं, परत त्याला काम मिळू नये अशी अवस्था आहे. 1-1.5 किलोमीटर रस्ता सगळे पाहणी केली असतात, प्रत्येक असे 10-10 फुटा असे रस्ते फुटलेले, ते फोटो काढा एक त्याचा आणि त्या वरती लेवलला पाठवा.
काय अधिकारी काय म्हणतात?
अधिकाऱ्यांना अनेक वेळा सूचना केल्या, तो म्हणतो माझं बरोबर झालं, साईड पट्टे सगळे मातीनं काढलेत, माती पण जिथं आमच्या हिश्श्याचे शेतकऱ्यांची माती काढली, डायरेक्ट माती मुरुम भरायच्या ऐवजी माती भरलेली साईड पट्ट्याला, आणि अजून काही साईड पट्टे सुद्धा भरायचे बाकी आहेत.
1.5 किलोमीटरसाठी 8 कोटी रुपये खर्चून हा सिमेंट कॉन्क्रीट रस्ता होतोय, त्यांनी देखील टीका केली आहे. तुम्हाला काय वाटतं?
याच्यामध्ये पूर्ण भ्रष्टाचार झालेला आहे. हे जे काही ठेकेदार आहेत हे एकदम थर्ड क्लास आहेत. यांनी जे रस्ते केलेत नाही, 10 वर्षापूर्वी जे रस्ते खराब व्हायला पाहिजे किंवा 25 वर्षाची यांची गॅरंटी आहे,
सिमेंट रस्त्याची 30 वर्षाचं त्याची गॅरंटी असते.
पण ते आज 30 दिवसामध्येच खराब झाले, तेव्हा 30 वर्ष कसे काढायचे त्यांनी रस्त्यानी? एक तर इथं सगळे पुढं 30-35 गावं आहेत, पुढं खाणी आहेत, मोठमोठ्या लोडच्या गाड्या जातात, तर ह्या रस्त्यांची काय अवस्था आहे आज?
आता हे याला कल्याण नगर महामार्गावर जे आता कॉन्क्रीट करून होते तेच मटेरियल वापरायचं होतं.
हो, तेच कॉन्क्रीट वापरायचं होतं. ते तिथं तर एक काचळ उडत नाही हायवेची, आणि इथं तर या 30 दिवसामध्ये जे खलास झालंय. हे पहा ना खाली फोटो काढून तुम्ही.
आता ते काय दिसतंय डोळ्यांनी काय बघण्याचं.
हो,
आता मला सांग, किती दिवस काम चालू होते?
हे अहो 6 महिने यांनी सगळं रस्ता खोदून ठेवला, सगळं जनतेचे हाल. आणि हा 6 महिने तर पूर्णच केला होता रस्ता.
2, 4, 4-5 महिने झाले ते काम चालू आहे.
मग तुम्ही कुठून जायचे?
त्यांनी काय मार्ग, पर्यायी मार्ग काढून दिला होता तिकडून. ते जुना रस्ता आहे ना, त्या रस्त्याने जाऊन द्यायला दमळामळ्याच्या रस्त्याने. आणि इकडून बंद केला होता. त्याला कुठे ग्रामस्थ बोलायला गेले का ते उलट पालट बोलायचा, कोणाला बोलू न देत नसं, काय नसं. कॉन्ट्रॅक्टरच एवढा खास नव्हता.
कोण होते?
काय आडनाव नाही आपल्याला माहिती यांचं काय आडनाव.
मग तुम्ही हा रस्ता 6 महिने बंद होता?
हा, हे पूर्ण बंद होता हा. तिकडे परत गावापासून पुढे परत बंद 6 महिने. एक बाजू चालू केली होती, बाकीच्या बारकाल्या गाड्या गावातून काढून द्यायचे, पेठेतून मोठ्याल्या गाड्या तिकडून कॅनॉलनी जाऊन द्यायचे.
निकृष्ट दर्जाचा रस्ता आहे हा.
पण काही ठिकाणी रस्ता दादा, काही ठिकाणी रस्ता जरा ठीक दिसतो म्हणजे.
तसा दिसणारच ना थोडाफार तसा दिसणार, पण रस्ता हा सगळं निकृष्ट दर्जाचा झालेला आहे. तो त्यांनी करून द्यावा. भ्रष्टाचार झाला किंवा नाही आहे त्यांचं त्यांनीच बघावं, पण रस्ता परत पूर्वपदावर करून द्यावा त्यांनी, अशी ग्रामस्थांची मागणी आहे.
अधिकारी यायचे का इथं?
हो, यायचे, पण काय येऊन नुसती चक्कर मारून जाऊन निघून जायचे अधिकारी.
भेटायचे फक्त अधिकारी. ते कॉन्ट्रॅक्टर यांचंच बोलणं व्हायचं, बाकी ग्रामस्थांना कधी त्यांनी विचारात घेतलं नाही.
ग्रामस्थांची काय विचारलंच नाही कसं काम चालू आहे?
ग्रामस्थांशी कॉन्ट्रॅक्टर बोलतच नव्हता नीट. ते आमचे विनोद भावे तेच तेवढं तेवढं पुढाकार घेऊन जरा थोडे हे करायचे बा, त्या केली त्यांनी पूर्ण काम, नाही तर बरीचशी कामं बाकीच पडली होती.
काय सांगाल तुम्ही?
अहो, पण याला पाणी पण धड नाही, बाडदार नाही, काय नाही, नुसतं तसंच वरून पाणी मारायचं दुपार संध्याकाळ का झालं असे. पाणी पण नको का भरपूर त्याला?
पाणी कसं मारायचं?
पाणी बारदाने टाकून नको का दोन तीन टाइम पाणी त्याला?
बाडदान
अहो, कायच नाही, तसंच नुसतं पंपानी फवारून कुठं झाला होतं का? आपण तुम्ही सलाब टाकल्यावर किती दिवस पाणी मारतो आपण खाली?
महिनाभर.
आणि मग याने मग किती दिवस मारले?
2 दिवस, 3 दिवस.
2 दिवस, 3 दिवस. याचा सकाळ संध्याकाळ मारायचा का चालला. गावातले कोणी बोलले का त्यांना बोलून पण देत नव्हता तो असं तो. ते गावात पण तुम्ही 12 बशी उकरून गेले तसंच.
किती ठिकाणी असं आहे, अशी अवस्था किती ठिकाणी?
अहो, चार पाच ठिकाणी अशी काय सगळ्या रोड आहे असा.
25 ठिकाणी आहे.
मी जाऊन आलोय.
100 मीटर मध्ये दोन दोन तीन तीन ठिकाणी झालेले आहे. 100 मीटर मध्ये ना दोन तीन ठिकाणी असं झालेलं आहे.
तुमच्या गावकऱ्यांनी समजा रस्ता होता ना, हेच रस्त्यावरून गाड्या घातल्या असतील मग.
नाही घातले अहो. आम्ही महिना 2 महिने रस्ता बंद होता, पार डमाले मला तिकडून गेलोय.
ग्रामस्थांना त्यांनी काय केलं, ग्रामस्थांना तो जुना रस्ता आहे ना, त्या रस्त्याने जाऊन द्यायला सांगितलं बारकाल्या गाड्या. एसटी जी चालू होती, एसटी 15 दिवस बंद करून ठेवली.
एसटी बंद होती डायरेक्ट, बाकी काय विषय नाही.
आणि जे जे तुमचे डंपर येते ते खडी वाल्याचे, ते मधल्या मार्गे जात होते इथून जुन्या रस्त्याने.
एसटी बंद होती.
एसटी बंद होती 15 दिवस. तुम्ही लागले त्या डेपोला जाऊन विचारा.
एसटी महामंडळाला विचारा तुम्ही.
तुम्ही लागले तर त्या ग्रामस्थांना जाऊन विचारा.
याच गावचे तुम्ही?
हो.
आता गावकरी म्हणता एसटी बंद होती, अवजड वाहन पर्याय रस्ता वापरत होतो, मग असं का झालं?
आता काय काम करणार अवलंबून आहे ना शेवटी. आता निकृष्ट दर्जाचं कामकाज केलेलं आहे त्यांनी. बस गावकरी सांगत होतो, आम्ही सुद्धा सगळेजण होतो, सांगत होतो त्यांना काही चांगलं कामकाज क्वालिटी बाद झालं पाहिजे. आता साईड पट्टीवरूनच बघा ना, इथं तर आहेच खराब, अशीच परिस्थिती सगळीकडे झालेली आहे. साईड पट्ट्याला सगळं माती आणून टाकलेली आहे, मुरमानी साईड पट्ट्या सुद्धा भरलेली नाही.
किती कोटी मंजूर आहेत माहिती आहे का?
हा बरोबर, तर काय ते
1.5 किलोमीटर साठी 8 कोटी रुपये.
8 कोटी रुपये आहेत, हा बरोबर.
काय पावसाळ्यात राहील रस्ता?
नाही राहणार.
आता
अतिशय निकृष्ट काम झालेलं आहे.
पावसाळ्यात अजून उघडेल.
सगळ्या कामात आहे ना भ्रष्टाचार झालेला आहे. याच्यात सिमेंटही वापरलं नाही, काय नाही, नुसते खडीन कच आणून पांगवलेली, इथं कच्चा माल आणून ओतलेला आहे, सगळा सगळा फुटत होतो. ट्रॅक्टर हायवे गेले ना, हे 1-2 महिने इथं रस्ता राहणार नाही. पहिला रस्ता आणून चांगला होता खडीचा.
अच्छा, मग आता जे अधिकारी इन्स्पेक्शन साठी शासनाने नियुक्त केले त्यांना शासन पगार देतं, ते
जबाबदार आहेत.
आमचं जर असं आरोप आहे सरळ, ते अधिकाऱ्यांचंच त्याच्यात मिली बघत आहे काय आम्हाला शंका येते. एवढा निकृष्ट रस्त्याचं काम होणं जर हे लक्ष देत नसतील तर हे काय यांनी इथं इन्स्पेक्शन
काय त्यांनी सर यांनी एनओसी दिली कशी काय?
पाहिजे.
यांची बिलं बंद करा आणि हा रस्ता पूर्ववत करून द्या. पूर्व यांचं आहे ना पूर्ण बिलं बंद थांबवा.
काळ्या यादीत टाका यांना.
पेमेंट हा आणि पूर्ण हा.
कामाचं काही माहिती फलक पण दिसत नाही.
नाही.
काय लोकांना कळणार कसं? हा बोला ना. ठीक आहे, ठीक आहे. आता या ठिकाणी आपण अनेक ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी घेतलेल्या आहेत आणि आम्ही वर गेलो होतो. ताई नमस्कार, तुम्ही काय ग्रामपंचायत सदस्य आहेत का?
हो.
नाव काय आपलं?
डॉक्टर शिंदे, पुष्पलता शिंदे.
डॉक्टर आहात तुम्ही. काय सांगाल ही अवस्था पाहून?
पाहिल्याबरोबर लोकांनीच आम्हाला प्रत्येक ठिकाणी दाखवलं, जिथं पाणी मारेल तिथे सिमेंट निघतंय असं झालंय प्रत्येक ठिकाणी. आता हे तर दर्शनी भाग आहे, अगदी आपला हायवे आणि याला जोड रस्ता आहे, हा कसा पाहिजे? आणि जर असे जर रस्ते बनवले तर ते न बनवलेले बरे ना. आहे तो खर्च सगळा पाण्यात आहे, सरकारचा नाही, तो आपला पैसा बर्बाद होतोय. हं? म्हणजे पाहिल्यानंतर वाईट वाटलं की अजून त्या रस्त्याची म्हणजे साईड पट्ट्या भरायच्या आहेत, बाकी राहिलेल्या आहेत आणि लगेच रस्ता जर उखडतोय म्हणजे रस्त्याचं कामही पूर्ण नाही, त्याच्या आधीच जर काम परत निघत असेल तर उपयोग नाही रस्ते बनवून.
सरकार म्हणतंय 30 वर्ष हा रस्ता टिकतो.
30 वर्ष नाही, 3 महिने पण नाही ना टिकला. 30 वर्ष खूप लांब राहिले, अजून 3 महिने काम नाही झालं. हं?
लोक म्हणतात 1-1.5 महिना झाला.
हा, म्हणजे मला सांगायचं तात्पर्य
काय तुम्ही मागणी करणार शासनाकडे?
नाही, याचं व्यवस्थित ऑडिट व्हावं, झालेला जो खर्च आहे त्याचं काही हे होईल किंवा तो परत रिपीट रस्ता करून द्यावा मला. कारण असा जर रस्ता झाला तर एक गृहिणी म्हणून आज आम्ही पाहतोय, आम्ही 4 महिने
तुम्ही ग्रामपंचायतीने सहकार्य केलं का ठेकेदाराला काय?
हो केलं ना, कुठं नाही केलं. उलट जिथे इथं काय कमी पडेल आम्ही सांगितलं ना, काय अडचण येईल तिथे आम्ही आहेत ना उभे. आम्ही जिथे त्यांना गरज पडेल तिथे आम्ही सगळ्यांनी पर्यायी रस्ते काढून दिले.
पर्याय रस्ते काढून दिले होते.
ह्या रस्ता पूर्ण बंद होता.
म्हणजे रस्ता कच्चा असताना कोणी जात नव्हतं का?
नाही नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही. उलट कोणी गेलं तर आम्ही सकाळी फिरायला जायचो, कोणी जर जाताना दिसलं तर आम्ही लोकांना ओरडायचो की याच्यावरून तुम्ही जाऊ नका, चालू नका, हा आपला रस्ता आहे.
तो टिकला पाहिजे, त्याचं काम दर्जेदार झालं पाहिजे, यासाठी आम्ही स्वतः प्रयत्न करतो.
अधिकाऱ्यांनी कॉन्टॅक्ट केला ग्रामपंचायतीशी?
नाही, करत होते, पण जिथं चुकलंय, जिथं आम्हाला योग्य नाही वाटत आहे, तिथं आम्ही सगळ्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला की इथं काहीतरी चुकतंय, हे बरोबर नाहीये काम, पण मग त्याच्यावर त्यांनी काहीच कार्यवाही नाही ना केली.
तर हे सगळं ग्रामस्थांची प्रचंड मोठी नाराजी आहे आणि त्याला कारणही तसंच आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता का ही पूर्ण ही खडी सगळी बाहेर आली आहे. आणि माझं एक सांगणं आहे, ही जी खडी आहे हा M30 मटेरियलमध्ये करायची आहे, तर ह्या खडीची तुम्ही अवस्था पहा, ही गारपट खडी आहे. हे म्हणजे हाताने तर निघतंय, म्हणजे हे कोणतं मटेरियल, कोणता रेशो वापरला होता सिमेंटचा, आता हे सगळं चौकशी झाल्यानंतर कळल. पण हे M30चं मटेरियल नाहीये, हे सगळं गारांच्या दगडी आहेत. मी तुम्हाला अजूनही सांगतो, हे बघा, हा जो माझ्या हातामध्ये खडा आहे हा अक्षरशः मुरमाचा दगड आहे आणि या ठिकाणी इतकी प्रचंड मोठी अवजड वाहतूक सुरू आहे. हा काय याचं क्रशिंग व्हॅल्यू याचं काय आहे? हा रस्ता आत्ताच जर तो खराब झालाय तर हा किती दिवस टिकेल, हा खरा तर प्रश्न आहे. इकडे पहा तुम्ही, अजून हे सगळे सेम आहेत, ही गाराचीच खडी आहे. हे बघा, हे सगळे गारपट दगड आहे, सगळे यूज केलेले आहे. हे बघा, इथं देखील आहे, वरच्यावर दिसतंय हाताने. इकडे जरा तुम्ही पुढं कॅमेरे केला ना तर हा सगळा हा नंगा नाच सुरू आहे, शासनाच्या पैशाचा हा नंगा नाच सुरू आहे. सिमेंट तर राहिलंच नाहीये पूर्ण, काय त्याच्यामध्ये एक आहे. हा? आता हे काय आहे? आता खडी ओरिजिनल नाहीच आहे ना हे. हे त्यांच्या टेक्निकली याच्यामध्ये लॅबमध्ये पासच होणार नाही. जर ही ओरिजिनल दिली ना, ही पासच होणार नाही. हे बघा, याचे आताच हे खडीचे तुकडे तुकडे झालेत, भुगा झालाय, हे बघा. तर हे वास्तव आहे. आता आपण मी तर ज्या PWDचे जे इंजिनियर आहेत, उपविभागीय अभियंता, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला होता. ते म्हणाले की आम्ही हा रस्त्यावर परत रिवर्क करणार आहे. तर करतील का नाही हा भाग पुढचा आहे. आता आपण इथले जे सरपंच आहेत किंवा जे टेक्निकली ज्यांना ज्ञान आहे त्यांचं देखील म्हणणं या बाबतीत घेणार आहोत. JUNNAR TIMES, Udapur, Junnar.